कढीपत्त्याप्रमाणे आम्हाला बाहेर काढून टाकले.
काय एकंदरीत
तर हा समन्वयाचा अभाव आहे की समजूत काढली आहे?
मला असं वाटतं की आता मी एक वेगळं थोडं स्त्री म्हणून उदाहरण देते तुम्हाला, की जेव्हा मुलाचं नाव ठेवलं जातं तर स्वतः आईवडील नाव ठेवत नाही, नातेवाईक कानामध्ये नाव सांगतात बाळाच्या. तसं श्रीकांत शिंदेबद्दल अतिशय स्नेहपूर्ण भूमिका आहे देवेंद्रजींची, त्यामुळे त्यांनी ते जाहीर केलं, तर त्याच्यात खटकण्यासारखं काही असं मला वाटत नाही आहे त्याच्यामध्ये.
मग ते मग इतर अठ्ठेचाळीसपैकी सत्तेचाळीस उमेदवारांचं काय मग?
नाही नाही, बाकीच्या उमेदवारांना नाही नाही हे मी तुम्हाला
मग त्यांचा त्यांचं नामांकन
मग ते
एक याचा वाद
त्यांचं
ते
एवढा सांगू का?
नामांकन आई वडिलांनीच ठेवावं
परके आहेत का?
नाही नाही, आता इथे कसं आहे, स्वतः शिंदेचे सुपुत्र आहेत ते म्हटल्यावरती आता काही ठिकाणी पद्धत अशी असते, स्वतः शिंदे साहेबही बोलले की पहिलं स्वतःच्या मुलाचं नाव लिहून टाकायचं कुठेही, तसं नाही आहे शिंदे साहेब.
त्यांचं इतर ना
त्याच्यामुळे योग्य त्या वेळेला ते जाहीर करणार होते, पण त्या दोघांशी संवाद झाल्यावरतीच ते जाहीर झालेलं आहे. आणि काल आम्ही जेव्हा विचारणा केली त्यांना, इकडे आले होते त्यावेळेला, तेव्हा ते म्हणाले की आपल्याकडूनही अधिकृतरित्या आपण ते जाहीर करतोय, म्हणून ते केलेलं आहे काल.
म्हणजे पहिलेच मुलाचं नाव लिहून घ्यायचं म्हणजे हे कोणाला होता हा खोचक टोला?
काय
मुलाचं नाव पहिलेच यादीत लिहून घ्यायचा हे कोणाबद्दल होतं?
हा टोला कुणाला नेमका?
हा टोला.
तुमचा अभ्यास झालेला आहे, मी परत उजळणी कशाला घ्यायला पाहिजे, सगळ्यांना माहिती आहे काय ते. हां,
ताई, वर्षावरती अ, शिवसेनेच्या वरिष्ठ नेत्यांची बैठक झाली, तर
नाही
काय झालं, काय म्हणाल?
काय नाही काय नाही.
आता एक दुसरा एक प्रश्न आहे.
अरे पण त्याला विचारू ना,
अमर
बोलले ना, हा ना, मध्येच का बोलतो त्याला?
असं आणि मी आता उपसभापती पण ऑपरेट होते ते झाली तुम्ही असं कसं करू, थांबवतो
<laughs>
वर्षावरती शिवसेनेच्या वरिष्ठ नेत्यांची बैठक झाली, ज्यामध्ये गजानन कीर्तिकर असतील, रामदास कदम असतील.
की
या सगळ्या बैठकीत नेमकं काय झालं, चर्चा कुठल्या मुद्द्यांवर झाली?
हे पहा, पहिली गोष्ट असं मातोश्रीवर पूर्वी बाळासाहेब बैठक घ्यायचे, आज साहेबांनी इकडे बैठक घेतली, नेत्यांच्या अनेक बैठका आतापर्यंत झालेल्या आहेत. मला मी स्वतः त्या बैठक
नाशिकचा तिढा सोडवण्यासंदर्भात किंवा इतर
नाही, मुळात आमची पक्षाची शिस्तच अशी आहे की एकही गोष्ट मीडियाला बोलली नाही नको ती, तर माणूस तो प्रवक्ता कायम राहतो. आणि आम्हाला पंधरा सोळा वर्ष तर पक्षाने जबाबदारी सातत्याने टाकलेली आहे, त्याच्यामुळे काय चर्चा झाली, पण मी तुम्हाला सारांशाने सांगेन की प्रचाराची मोहीम कशी असावी, कशा पद्धतीने आपली पुढची वाटचाल असावी, प्रॅक्टिकल सूचना ज्या आहेत त्या सगळ्या नेत्यांनी दिल्या आणि त्याच्यानुसार त्या सूचनांचा आदर करून शिंदे साहेबांनी सांगितलं की आपण सगळे मिळून आपल्याला जास्तीत जास्त मतांनी महाराष्ट्रामध्ये आपलं पंचेचाळीसचं उद्दिष्ट जे आहे ते पूर्ण करायचं आहे. जे आहे ते.
आता बच्चू कडू यांनी अमरावतीच्या उमेदवारीबाबत काँग्रेसच्या उमेदवाराला पाठिंबा दिलेला आहे. महाविकास आघाडीचे खरं तर घटक बच्चू कडू आहेत, कुठेतरी महाविकास आघाडी सॉरी महायुतीमध्ये.
महायुतीचे.
महायुती.